पाटण तालुक्यातील विहे गावातील कोयना नदीकाठी असलेल्या एका शिवारात 8 शेतकऱ्यांचा 20 एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. शेतकऱ्यांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. आग विझवण्यासाठी गावातील शेतकऱ्यांचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याच्या 2 अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. अग्नीने रौद्ररूप धारण केले असल्याने आग विझवण्याच्या कामात अडथळा येत आहे.
आम्हीच राहिलो असतो, पण आम्ही बाहेर आले ट्रॅक्टर बघायला म्हणून म्हणून आम्हाला कळलं. काय करायचं ते काय बियाणं तो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.